पुण्यामध्ये तब्बल एकोणीसाव्या दिवशी देखील कचरा कोंडी कायम असल्यामुळे नेमका हा तोडगा याबद्दलचा कधी निघणार आहे का हा प्रश्न आता विचारला जातोय. त्यामुळे रस्त्यावरही आता संताप व्यक्त होतोय. फुरसुंगीमध्ये आज कचरा डेपोची अंत्ययात्रा देखील काढण्यात आली. पाहुयात काय परिस्थिती आहे.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम. दुसऱ्यांच्या घरातला कचरा आपल्या घरात आणून टाकला तर तुम्हाला कसं वाटेल? तुम्हाला जसं वाटेल तसं गेल्या सत्तावीस वर्षांपासून फुरसुंगीच्या ग्रामस्थांना वाटतंय. म्हणूनच अखेर ग्रामस्थांनी डम्पिंग ग्राउंडचीच तिरडी बांधली.
एकोणीसशे एक्क्याण्णव पासून हा कचरा डेपो या ठिकाणी आलेला आहे. आतापर्यंत आम्ही भरपूर सहन केलेलं आहे. आता पुणेकरांनी फक्त दहाच दिवस, पंधरा दिवस जर त्यांना त्यांचा जर दुर्गंधीचा त्रास सहन होत नाही तर आम्ही पंचवीस वर्षे हा दुर्गंधीचा त्रास कशा बदली सहन करायचा? आता त्यांनी त्यांचाच त्रास त्यांनी सहन करावा.
खरं तर एक्क्याण्णव साली येणारा कचरा आणि त्याचं प्रमाण हे नगण्य होतं, पण प्रश्न तेव्हा निर्माण झाला जेव्हा पुणे विस्तारलं.
त्या काळामध्ये जो काही कचरा येत होता तो पानापाचोळा आणि प्लॅस्टिक विरहित होता. त्यामुळे ह्या भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये तो कचरा शेतीकरता घेऊन जात होते, त्यामुळे त्याचा एवढं अडचण येत नव्हती. कालांतराने कचऱ्यामध्ये आणि पुण्याचे होणारी वाढ लक्षात घेता त्या ठिकाणी कचऱ्यामध्ये प्लॅस्टिकचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढत गेलं. तिथून पुढे शेतकऱ्यांनी तो कचरा उचलायला बंद केला.
खरं तर फुरसुंगी आणि उरळी या दोन्ही गावांमध्ये कचऱ्याची विल्हेवाट लावणारे शास्त्रीय प्रकल्प उभे राहणार होते. त्यासाठी दोन कंपन्यांना कंत्राटं दिली होती, पण कालांतरानं सगळंच बंद पडलं आणि सुरू झालं फक्त डम्पिंग.
मुळात यांच्या त्या प्रकल्पांबाबतच मोठी शंका होती की हे करू शकतील का. मुळामध्ये at source, segregation at source हा रूल्स असताना मिक्स कचरा कशासाठी आणला जात होता? नागरिकांवर कुठलीही बंधनं घातली गेली नाहीत. त्या ठिकाणी अवेअरनेस एक प्रोग्राम या याच्यामध्ये रूल्समध्ये सांगितलेला आहे. लोकांना या कचऱ्याबद्दल माहिती नाही. आज पुणे शहरामध्ये लोकांची तयारी आहे सॅग्रिगेट करण्याची, परंतु सॅग्रिगेट केलेला कचरा पुढे ट्रान्सपोर्टेशन कलेक्शन करताना महानगरपालिका मिक्स करून या ठिकाणी आणते.
दरवर्षी हा प्रश्न उभा राहतो, दरवर्षी आश्वासनं मिळतात आणि दर दुसऱ्या वर्षी पुन्हा कचराबंदी होते. प्रश्न असा आहे की फुरसुंगीचे ग्रामस्थ सरकारच्या या आश्वासनांना का भुलतात?
आज तुम्ही रोगराई म्हणा, कचऱ्याचे ढीग म्हणा आणि ग्रामस्थांचे पण, म्हणजे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना एवढीच नम्र विनंती आहे की तेवीस महिन्यापूर्वी ते स्वतः आले होते, त्यांनी स्वतः मीटिंग घेतली होती आणि त्यांनी शब्द दिला होता की नऊ महिन्याच्या आत आम्ही पर्यायी जागा काढून टप्प्याटप्प्याने हे बंद करू, जे सगळ्यांना आम्हाला मान्य होतं. आणि त्या गोष्टीला तेवीस महिने झाले तरी या लोकांनी सहन केलं.
कचऱ्यातून निर्माण होणाऱ्या धुरामुळे विषारी वायूंची निर्मिती होते. डोळ्यात जळजळ, श्वसनाचे विकार उद्भवतात. कचऱ्याच्या धुरामुळे वंध्यत्वही येते. पावसात कुजलेल्या कचऱ्याची दुर्गंधी सुटते, साथीचे आजार पसरतात, रोगराई वाढते, डासांचाही प्रादुर्भाव वाढतो.
अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा साहेब आपल्या भारतात आले होते, त्यावेळेस त्यांचं आयुष्य सात तासांनी किंवा सात दिवसांनी कमी झालं असं काहीतरी आपले पत वर्तमानपत्रात मी वाचलं होतं बातमी. तर इथे राहणारे फुरसुंगीचे जे जे नागरिक आहेत, वर्षानुवर्ष आमची पिढी, आज मी पंचवीस वर्षाचा आहे, तीस वर्षाचा, ही पूर्ण पिढी आमची या ठिकाणी वायाला गेलेली आहे. आम्हाला पुणेकरांना त्रास द्यायचा नाही किंवा पुणेकर आमचे शत्रू नाही म्हणून नाही, फक्त या ठिकाणी जो कचरा पडतोय याने आमची पूर्ण पिढी विस्कळीत झालेली आहे, त्यांना दिशा सापडत नाही, त्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि असाही इथून पुढचा त्रास आम्ही सहन करणार नाही.
महाराष्ट्रातलं दुसरं सर्वात मोठं शहर जे दिवसागणिक वाढतंय, तिथल्या नाक्या नाक्यांवर आज डम्पिंग ग्राउंड झालंय. कारभारी परदेश दौऱ्यावर गेलेत, आयुक्त विनंत्या करतायत आणि सरकार सरकार सुशेगात आहे. पुणेकरांनी करायचं तरी काय? मिकी घई, ABP MAJHA, पुणे.